आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत झालीच पाहिजे.
धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी कोण म्हणतं देत नाही,
झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
खिल्लारे कुटुंबाचं बोगस धनगर अ, अनुसूचित जमातीचा सर्टिफिकेट रद्द.
झालंच पाहिजे.
खिल्लारेचं बोगस सर्टिफिकेट
रद्द झालंच पाहिजे.
खिल्लारेंचं बोगस सर्टिफिकेट येळकोट येळकोट.
रद्द झालंच पाहिजे. जय मल्हार.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
अहिल्या
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अहिल्या मातेचा अहिल्या मातेचा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो. विजय असो. विजय असो.
सर्व महापुरुषांचा.
विजय असो.
आज या ठिकाणी करमाळा तहसीलला माननीय तहसीलदार करमाळा यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी, ती पण तात्काळ करावी यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नऊ सप्टेंबरपासून आज बारावा दिवस आहे. बारा दिवस झाले आमचे सहा योद्धे पंढरपूर या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. बारा दिवसामध्ये त्यांच्या प्रकृतीवर खूप परिणाम झालेला आहे. त्यांची प्रकृती ढासळत आहे. त्यांना दवाखान्यात नेऊन उपचार करायसाठी नेलं तरी त्या उपचार घेत नाही. त्यांची एकमेव मागणी आहे ती म्हणजे अडुसष्ट वर्षापासून धनगर समाजावर जो प्रस्थापित व्यवस्थेनं अन्याय केला आहे तो अन्याय दूर करून तात्काळ अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र धनगर समाजाला द्यावीत अशा प्रकारची मागणी करून त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज त्या सहा उपोषणकर्त्याचं आत्मबल वाढवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी करमाळा तालुक्यातल्या सकल धनगर जमातीच्या वतीनं या ठिकाणी आता माननीय तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही विनंती केलेली आहे महाराष्ट्र सरकारला की तुम्ही तात्काळ धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचं आरक्षण त्याची अंमलबजावणी करण्याचा जी आर काढावा आणि तात्काळ महाराष्ट्रभर प्रत्येक तहसीलदाराला आदेश द्यावेत की जे एन टी सीमध्ये आहेत त्यांना प्रत्येकाला धनगर आपलं अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावे.
सर, अ, माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी जरांगे पाटलांची भेट घेतली, याविषयी काय सांगाल?
तो त्यांचा प्रश्न आहे आता त्यांनी काय करायचं,
कारण की नारायणआबा पाटील हे ओबीसीचे आहेत आणि मग ज्या प्रकारे त्यांना राजकीय दृष्टिकोनातून पाठिंबा दिलेला आहे त्याचप्रमाणे ओबीसीला सुद्धा पाठिंबा देतील का?
त्यांनी यायला पाहिजे होतं आज सुद्धा. आता ते आले नाहीत तर आता आपला दोष नाही त्याच्यामध्ये.
त्यांनी तिकडे गेले तर इथं पण
नाही नाही किमान किमान ओबीसी म्हणून त्यांनी पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा आंदोलन तुम्ही आंदोलनकर्त्याची आहे.
निश्चितच कुणाची पण असली पाहिजे ना.
कारण एकीकडं मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे नेते पाठिंबा देत असताना किमान ओबीसींनी तरी पाठिंबा द्यावी अशी चर्चा सर्वसामान्यातून उमटणं साहजिक आहे.
ओबीसीनी जरी नाही दिला तर नुसती धनगर करमाळा तालुक्यामध्ये जी छत्तीस हजार धनगर आहेत, मतदान ज्यांचं छत्तीस हजार, त्यामधल्या वरच्या सहाशे लोकांनी तरी यायला पाहिजे होतं इथं, किमान सहाशे लोकांनी तरी. पण लोकांना काय, मी एक हजार फोन केलेत काल, पण लोकांना अजून आरक्षणच समजलं नाही. म्हणून तर त्या प्रस्थापित व्यवस्थे व्यवस्थेनं आपल्यावर अन्याय केला आहे की अडुसष्ट वर्ष अन्याय केला आहे. अजून पण लोकांना सांगता येत नाही एस टी म्हणजे काय. म्हणून हे आहे की शेवटी ज्याला आपल्याला कळतं त्याने धुरा व्हायची, चार येऊ, दोन येऊ, पाच येऊ, इथं येऊन आपलं प्रतिनिधित्व करायचं.
येत्या विधानसभेमध्ये अं, ज्या प्रकारे आता मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात विविध नेते म, उघडपणे स्टेजवर जात आहेत, त्याप्रमाणे ओबीसींच्या स्टेजवर न येणाऱ्या नेता नेत्यांना कुठेतरी फटका बसेल का याचा?
नक्कीच बसणार. ओबीसी सुप्त आहे, लहान आहे, मायक्रो ओबीसी ही जी मंडळी आहे ती लहान लहान आहेत, ती कुणाच्या विरोधात जायला त्यांचे म्हणजे तयारी नसते, मानसिक तयारी नसते. परंतु आत्म मताचा अधिकार फार मोठा आरक्षण आहे धनगर समाजाला, सात टक्क्याचं आरक्षण आहे, ते आजपर्यंत अडुसष्ट वर्ष दिलं नाही.
तुमचं पंढरपूरला आज उपोषण चालू पंढरपूर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ते दिलेलं आहे आणि ते फक्त धनगड, धनगराच्या ऐवजी इंग्रजीमध्ये जे आर असतं त्याचं हिंदीमध्ये ड होतं. जसं ओरिस, ओरिसाचं ओडिसा, त्याच्यानंतर बीडचं बीर, जाखड, बलराम जाखड लोकसभेचे सभापती होते, त्यांचं जाखर.
वाडमाई वारमाई वारमाई.
तर अशा पद्धतीनं उल्लेख शब्दाचा र च ड झाल्यामुळं आम्ही अडुसष्ट वर्ष झालं ह्याच्यापासून दूर आहे.
मगाशी चार वाजता मिटिंगचा काही उल्लेख केला होता प्रशासना शासनाचा,
चार वाजता माननीय मुख्यमंत्र्याबरोबर आणि प्रधान सचिव महाराष्ट्र सरकारचे त्यांच्याबरोबर ती बोगस सर्टिफिकेट जे आहेत ते सर्टिफिकेट रद्द करण्यासंदर्भात बैठक आहे.
बारामतीमध्ये जे आपलं मा- मागील काही वर्षांपूर्वी उपोषण किंवा आंदोलन सुरू होतं, त्यावेळेस फडणवीस यांनी सुद्धा अं, उपोषणकर्त्यांना आश्वासन दिलं होतं की मी त- तुम्हाला म्हणजे आरक्षण देणार, परंतु ते कुठेतरी अं, म्हणजे विरल्यातच जमा आहे, ते मिळालेलं नाही, फक्त गाजर दाखवण्यात आल्यासारखं वाटतंय. काय वाटतं?
फडणवीस म्हणून तर आमच्या आरक्षणाचे ते मारेकरीच आहेत, फडणवीस असू द्या, शरद पवार असू द्या, सगळे म्हणजे ह्यांना सहाची सहा पक्ष जे आहेत त्यांना कुणाला मोकळ्या अंतकरणाने धनगर समाजाला हे आरक्षण द्यावं असं वाटत नाही. एकाला म्हणजे कुणाला दोष द्यायचा नाही. फडणवीस, पवार, काँग्रेस ही दोन दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना,
राजकीय उपद्रव उपद्रव मूल्य नसल्यामुळे असं होतं
स्वतः अटल बिहारी वाजपेयी पंढरपूरच्या सभेमध्ये म्हणले होते की धनगर बांधवांना
सगळीकडे झाला तो विषय. अटल बिहारी वाजपेयींनी, राजीव गांधींनी पंढरपूरला येऊन आश्वासन दिले, मोदींनी स्वतः दोन हजार चौदाला सोलापूरमध्ये दिलेले आश्वासन.
सभेत.
त्यामुळं हा विषय आता संपूर्ण राज्यासमोर आहे, परंतु एक सकारात्मक पावलं उचलली जात आहेत असं एक चिन्ह आहे. या निमित्तानं आम्ही एकच विनंती करणार आहे की ते जे आमचे उपोषण करते साहेब बारा दिवस बसलेले आहेत, त्यांची परिस्थिती भयानक आहे. त्यातल्या एखाद्या जरी जीवाला बरं वाईट झालं तरी महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित पक्षांच्या नेत्यांना फिरणं मुश्किल होईल. इतका प्रचंड रोष धनगर समाजाचा या सगळ्या प्रस्थापित पक्षांवरती आहे, नुसत्या सरकारवर नाही. पण सरकारवर का आत्ताच्या, तर तुमची जबाबदारी आता आम्ही तुमच्या पुढे विषय घेऊन आलोय, तर तुम्ही तात्काळ आदेश काढायचा आहे, एक साधा जी आर करायचा आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर अस्तित्वात नसून त्या जागेवरती धनगर आहेत, त्यांना म्हणजे महाराष्ट्र शासनाचे राजपत्र असतात, महाराष्ट्र शासनाची राजपत्र असतात, त्या सहा राजपत्रामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे धनगर. उदाहरणार्थ ही स्टॅम्प ड्युटीचं एक राजपत्र आहे, या स्टॅम्प ड्युटीच्या राजपत्रामध्ये त्या ठिकाणी छत्तीस नंबरवर स्पष्ट उल्लेख आहे धनगरांना स्टॅम्प ड्युटी घेऊ नका. ग्रामपंचायत अधिनियम आहे, त्याचं राजपत्र आहे, त्याच्यावरती छत्तीस नंबरला धनगर असा उल्लेख आहे. त्यानंतर जात पडताळणी बाबतचा एक जी आर आहे किंवा ती राजपत्र आहे, त्यामध्ये देखील धनगर आहे. अशी सहा राजपत्र आहेत महाराष्ट्र सरकारची. म्हणजे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या माध्यमातून सहा राजपत्रामध्ये धनगर जमातीचा उल्लेख अनुसूचित जमातीमध्ये केला आहे आणि प्रत्यक्षात सर्टिफिकेट मात्र देत नाही. हा विषय आहे इथला.